बघितलं का? अंड्याची पोळी केली तवा हिथं पालता केला, खाल्लंय तांब्या हिथंच, ताट हिथंच, इकडं वाटी पिलटी सगळी भांडी इथंच टाकली ती. गिळायला काय नुसतं नेट आहे वी भांडी पुन्हा कुत्र्यानं नेल्यावर. हा म्हणून बोलून येतंय का पुन्हा चला गावात पुन्हा वडापाव खायला आणि काय भज खायला गेले तर या. जरा सुधीक जरा सुधीक वळण नाही माणसाला, कसं राहावा कसं नाही, काय करावा काय नाही. घरातली भांडी आहेत नाही तेवढी आणून बाहेर फेका म्हणावा अशी, म्हणजे घरी कोण डंकाला लावले ह्यांना वाटेल बी जरा. आ जरा सुद्धा माणसाला काय वाटत नाही. खाल्लंय आता त्यात तीन नीटनीटकं ठेवावा करावा अशी भांडी टाकली ती या. मी बी घासत नसती, जाऊ दे गेल तर कुत्र्याने, कुत्र्यांना नेली तर नेली, मला काय घेणं देणं आहे. हा सगळ्या गोष्टी मीच बघायच्या त्यावी. आणि नाही बायकोनं केलेलं खात नाही ना तर करायचं खायचं नीटनीटकी भांडी सुद्धा ठेवायची. आणि नुसतंच कशाला मोठं बोलायचं या. वैताग आणलाय वया करून स्वतःला गिळायचं. अंड्याची तलब झाली असेल ना म्हणून शना पोळी करून मोडकी तुडकी का होईना खाल्ली आणि पुन्हा आता आता गावात गेले तर भजन वडापाव खायला. भांडी तर मी म्हणते खायचं मला काय टेन्शन नाही, तुमचं काय खावा गिळा पसरा मला काय घेणं देणं नाही, पण ती भांडी तर नीटनीटकी ठेवायची असते का नसते ती. गोळा करून एका फॅनला आता घासायची होती, सकाळ घासायची पाठी खाली डालून ठेवायची. बघते उशीरच्या नाटकं. आणि माझ्या ह्याच्यावर मन घातलं म्हणून माझी पुडी मोडली. आमचा आम्हाला हात आहे तर देवानं. आणि माझ्या कोंबड्याच्या अंडी लंपास केली. अहो कधी कोंबड्याला मुठभर दाणं टाकलं का पाटीत कधी पाणी ठेवलं तुम्ही? हा खाताय अंडी आणि खावा की आपलं गपचिप. कधी दाणं टाकायचं माहित नाही तर कधी कोंबड्याच्या मोहर उभा राहायचं माहित नाही. मग असं बोक येतंय, आम्ही ध्यान राखतोय, लेकरासनी उभा करतोय तिथं शाळासनं लेकरं आली का. आणि लय करून टणाकले आणि झलझल बोलायचं. आणि लय सकाळी तर नर्वस झालतं, मला आमकं करू वाटना तमकं करू वाटना. पुन्हा कशा अंड्याची पोळी करून खाऊ वाटली. नुसतं बोलायचं आणि भ्या घालायचं ह्यांचं काम आहे. मी यांना पहिल्यापासून ओळखलंय, आता ह्यांच्या कुठल्या शब्दाला खरं धरायचं मी सोडून दिलंय. एक बोलायचं आणि एक करायचं असं काम आहे या माणसाचं. लय हवेत उडायला लागले, आम्ही उडणारच ना. प्रमोशनला जाती म्हणतीन हवेत उडती अन माझ्या उरकू उरकू करते. करणारच मी तुमच्या उरकू उरकूच करणार. तुम्हाला किंमत नाही ना बायकोची, बायकोच्या शब्दाची किंमत नाही, बायकोच्या कुठल्या एखाद्या कामाची किंमत नाही तुम्हाला. मग तुम्हाला काय इचरायचं आणि तुम्हाला काय पुसायचं या. माझं मला पटतंय ती मी करणार आणि मी हवेतच उडणार अजून. तुम्ही काय बी म्हणा काय बी समजा, मला काय घेणं देणं नाही त्याच्यानं. पण ती घरातली भांडी आणताय का नाही माझी घासलेली, ती व्यवस्थित घासून ठेवायची.
लय तुम्हाला वाटत असं आता फिकली इथनं कुत्र्यानं नेल म्हणून घासून ठेवल. मी ठेवत असते, नेलं तर नेलं एखादं भांडं कुत्र्यानं, मला काय करायचं आहे? माझ्यावरच धुळ झुळीत धोंडा पडायचा आहे. सगळ्या गोष्टीची काळजी करायची मॅच मी. शर्ट बी साग दुपारी ट्या ट्या वरड देती, मुदाम हिंडते तै मोरणं, पर एक गवताची काडी टाकली नाही का, कुटी होती त्यातली कुटी सुद्धा उचलून टाकली नाही. हा कधी पाण्याची बादली उचलून ठेवली नाही या. आणि नुसतं बोलायचं कशाला टेंबडा करायचा मग? जसं माणूस बोलतं का ना टेंबड्यात तसं करायचं बी असतं. नुसतं तोंडातच अवसान असून काही होत नसतं त्यानं. नुसतं गाडीवर जायचं, इकडं खाऊन यायचं तिकडं खाऊन यायचं, आणि गाडीवरची कामं केली म्हणजे कामं केली म्हणते ती काय. शेतकरी कशाला स्वतःला म्हणवून घेता? हा चार दाढी दारी मोडली म्हणजे झालं काय त्याचं? जनावर जित्राबाचं सगळं यावं लागतं. माझं लगीन झालंय असं बघती कवा बिचाराने एक चिळ फुटली नाही दाराची. म्हशी एवढ्या म्हशा होत्या खांडवा. माझं लगीन झालं असं आत्या काढायच्या दूध, भाऊजी काढायचं, मी काढायची, पुन्हा ती जाव आली का जाव काढायची. पण ह्या बिचारानं कधी एका दाराला हात लावला नाही. पुन्हा अजून म्हणून माझी माप काढती, माप काढती म्हणजे तुम्ही दुसऱ्या माणसाची करून धरून माप काढता. आ करून धरून माप काढता तुम्ही दुसऱ्या माणसाची. मी करते मग मी बोलणारच, मी करते ना त्यामुळे मी बोलून दाखवणार. आ तुम्ही ना करता बोलून दाखवताय. मला बोलायला कशाला कोणाचं भ्यालं या? कर नाही तर डर कशाला, कशाला भ्यायचंय आपण? बिनधडक बोलणार. तसलं भ्या घालायचं आणि करायचं ना. हा तुमचं तुम्हाला पटत असेल, तुमचं तुम्ही करताय ती, आम्हाला पटत नाही. एवढं म्हणून सुद्धा तुमचं वागणं पटत नाही मला तर. नुसतं मस्तकात गेलाय तुम्ही. तर कुरीला वैताग दिलाय माणसानं. मगापासनं बघते खाल्लं पुन्हा हॉलमध्ये गेलं पडलं वैसं घोटीकभर, जिरली असेल अंड्याची पोळी मग ती कुरडीच खाल्लेली. आ पुन्हा उठून गाडीला किक मारून निघून गेल्या तर या. आ जरा सुद्धा माणसाला हे नाही या. आता उचल त्याला भांडी, पुन्हा उचल त्याला. बघते मी अंड्याची पोळी केल्यापासून तिकडंच हाय मग कवळा आणते, कुटी करून ठेवते या, म्हशीला घालते, धार काढते मी, बघते मी तिकडून. आ म्हणल्याला बी ऐकते या. उगा म्हणलं कुठं तांडत बसावा त्या तिन्ही सांचं म्हणून गप बसली. करून खातोय खाऊ बापडीचं का म्हणलं. आ खाऊच्या खाऊन अजून भांडी तशीच ठेवून गेल्या ते. हा कवाची कवा गेलं तर आत्ता येतेल मग येतेल, मग भांडी उचलतेल. बघते मी कवाच्या इथंच बसले. अहो म्हणतंय माणूस मस्त कुत्र्यांनी होती, पण वाटतंय की माणसाला भांडण नेलं तर पुन्हा आपल्याला मिळत नाही या. म्हणून मी गप बसते इथं ध्यान राखत बसलेवानी. बघते ना पोरासनी पाठी डालायला होत त्याच्यावर. घास बापडी सकाळ सकाळ घासा म्हणा म्हणती बापाला तुमच्या खायला येतं या. अ बरं पुरीला काय एखाद्या दिली नाही अंड्याची पोळी? आ पुरी म्हणल्या नका आम्ही जिवलू या का, पुरीसनी नाही दिली, स्वतःनं बसून तिथंच खाल्ली.
भूक पडलं, पोटात आग पडली असेल ना, कशाला कुणाचं ध्यान होतंय, भान भान तर राहतंय कुणाचं. जायचं एकट्यानंच खाऊन यायचं गचा गचा. आ करून खावा ना मग, हिम्मत आहे ना बायकोची लई ईर्ष्या करता या, मग करून खावा तुम्ही इथं. भजन वडापाव खाऊन किती दिवस हे करायचा या? आ पैसं पैसं नसणार ना माझं, किती का जाईना तर पैसं, मी उद्या हाटीला जाणार. अहो जावा, मला कशाला सांगून जाताय हाटीला जाताय म्हणून? आ गेलास तरी माझं काय घेऊन जाताय, माझ्या काय जुळीत धोंडा पडायचा या? लय मी काय म्हणते, लय बायकोच्या ईर्षीनं खाताय का नाही तर चुलीवर पीठ मळावा, चपात्या करावा, त्या भाकरी करावा, त्या भगुलभर कालवण करावा आणि वर बडावा, मग तत इरसबाज म्हणावा चांगलं, तत म्हणावा ईर्ष्या केली. हाटीलात खाऊन आणि भजन वडापाव खाऊन ह्याला ईर्ष्या केली म्हणायचं बी. तुमचं हाल उठलं हाल ही दिसतंय मला स्पष्ट. बायको तुम्हाला भाकर देना तर तुमचं हाल हाल उठलं, मग विचार करा तुम्ही. ह्या दोन चार दिवसात एवढा हाल उठलं, तुम्ही कडव कसं खाणार आहे या? हा जर तुम्ही करून खाल्लं असतं ना भाकरी थापून कशा बी कालवण कुसरून, तर म्हणलं असतं बायकोच्या ईर्षीनं केलं बरं का, बायकोच्या ईर्षीनं करून खाल्लं, कशात कमी पडत नाही. हा हसू केलं तुम्ही मला, उलट मला हसाय भारी वाटतंय. काय समजतात कुणाटा स्वतःला लय म्हणजे लय शाना, अजून पण घमेंडी गेली नाही बरं का, अजून बी एवढं हाल होतं तर पोटाचं, मला माहित आहे भजा वडापाव खाऊन किती पोट भरतं या, एवढं हाल होतं तर पोटाचं तरी बी घमेंडी गेली नाही, अहंकार गेला नाही अजून. आ किती दिवस राहणार आहे अहंकार? ती म्हणते ती का नाही, किती बी काय जरी केलं तर गर्वाचं घर शेवटी खालीच असतंय, लक्षात असू द्या. किती बी तुम्ही गर्व करा, गर्व चांगला नव्ह. जगाला ज्ञान शिकवायचं ना आपण शान खायचं, हे काम आहे. अजून म्हणतेली नवऱ्याला बघा काय बोलते, आ नवऱ्यानं राखलंच नाही काय, ना बोलायचं ना बोलायचं, नवऱ्यानं राखलंच नाही काय. रोज एक एक तारा आहे नवऱ्याची, रोज एक नमुना मोहर दाखवतोय. हा काल गेली मी गॅदरिंगला घेऊन, काल तत्न पोरगी घेऊन आलं, रोज एक नमुना आहे. आज पोळ्या करून खाल्ल्या, भांडी ततच पाडली. माणसाला टेन्शन द्यायचं ठरवलंय नुसतं ह्या माणसानं, स्वतः टेन्शन घेत नाही कुठल्या गोष्टीचं. ही भाव म्हणतो का नाही माझ्या भावाला टेन्शन आलं आणि टेन्शन आलं, ही टेन्शन कोणत्या गोष्टीचं घेत नाही, ना लेकरा बाळाचं घेत नाही, ना परपंचाचं घेत नाही, ना बायका पोराचं घेत नाही. ह्या माणसाला टेन्शन नाही, स्वतःचे पोट भरलं, हिंडाय फिराय मिळलं, स्वतःपुरतं बघितलं, बाद झालं. ही टेन्शन घेणारा माणूस निम्म राहत नाही. टेन्शन घेणारं ही दुसऱ्याला टेन्शन द्याय वागत्यात. आम्ही काय एवढं दूध खुळावी टेन्शन घ्यायला?
टेन्शन घ्यायला आम्ही दूध खुळं नाही या का आम्ही माती खात नाही, अन्न खातोय आम्ही. आम्हाला चांगलं आमचं डोकं चालतं, कोण माणूस मोरचं कसं वागतंय कसं नाही, कशी माणसाची चकभूल करतंय सगळं आमच्या ध्यानात येतं या. अहो, तुम्ही किती जरी सोंगाडपण आणि कोंगाडपण केलं ना आम्हाला कळायचं ती बराबर कळत असतंय.